परिचय एकशे दहा पैठण छत्रपती संभाजीनगर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले श्री विलास सांदीपानराव भुमरे विधानसभा सदस्य यांचा आपण आपल्यामार्फत आपल्या मार्फत सभागृहाला परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतो आहे आता परिचय करून देणार ठीक आहे पहिल्यांदा नवीन आहे राज्यपालांच्या अभिभाषणाची प्रत सभागृहाच्या पटलावर ठेवणे महोदय सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी मान्य राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाची प्रत मी सभागृहाच्या पटलावर ठेवतो मान्य राज मा... माननीय राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाची प्रत सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने पुढील प्रस्ताव मांडतो मान्य राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमलेले महाराष्ट्र विधानसभा सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो अर्जुन खोतकर आहेत का <laughs> माननीय अध्यक्ष हो महोदय माननीय रणधीर सारुकर विधानसभा सदस्य यांनी मांडलेला आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावाला मी अनुमोदन देतो तू पे चेतन तू माननीय अध्यक्ष महोदय महामहीम राज्यपालांच्या अभिभाषणावर प्रस्ताव मांडलाय त्याला मी अनुमोदन देतो पूर्ण प्रस्ताव असा आहे की मान्य राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमलेले महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो सचिव मान्य राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चा मंगळवार दिनांक चार मार्च व बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येईल महाराष्ट्र विधानसभा नियम एकसष्ट अन्वये मान्य राज्यपालांच्या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावास एका सदस्यास दहापेक्षा अधिक सुधारणा देता येत नाहीत त्यास अनुसरून सर्व विधानसभा सदस्यांना असे कळवण्यात येते की ज्या सदस्यांना आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावात सुधारणा द्यावायच्या असतील त्यांनी सुधारणांच्या सूचना कटाक्षाने सॉफ्ट कॉपीमध्ये आज सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा पंधरा वाजेपर्यंत ए वन डॉट असेंब्ली डॉट एम एल एस ॲट द रेट जीमेल डॉट कॉम या ईमेलवर पाठवाव्यात विहित वेळेत प्राप्त न झालेल्या किंवा ऑफलाईन पद्धतीने प्राप्त होणाऱ्या सुधारणा कार्यवाहीतून वगळण्यात येतील विधानसभा सदस्यांकरता मान्य राज्यपालांच्या दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या अभिभाषणाची प्रत मराठी हिंदी व इंग्रजी भाषेतील या सचिवालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध दे करून देण्यात येत आहे आभार प्रदर्शक प्रस्तावास सदस्यांकडून देण्यात येणाऱ्या सुधारणांच्या पुस्तिकेचे वितरण सन्माननीय सदस्यांना त्यांच्यासाठी राखीव असलेल्या टपालखाणाद्वारे करण्यात येईल याबाबतच्या सविस्तर सूचना पत्रक भाग दोनद्वारे निर्गमित करण्यात येतील सॉफ्ट कॉफी सॉफ्ट सन दोन हजार चौवीस पंचवीस च्या पुरवणी मागण्या सादर करणे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस च्या पुरवणी मागण्यास सभागृहात सादर करतो व असे करत असताना मी सभागृहाचे असेही निदर्शनास आणू इच्छितो की भारतीय संविधानाच्या अनुच्छेद दोनशे पाच व दोनशे तीन खंड तीन खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल महोदयांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी अशी शिफारस या सन्मान्य सभागृहात केलेली आहे सन दोन हजार चोवीस हजार पंचवीसच्या पुरवणी सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र मान्य सदस्यांना महाराष्ट्र विधान विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच टपालकणाद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे या मागण्यांवर चर्चा व मतदान दिनांक सहा व सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी होईल दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्रथम क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी व दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्रथम क्रमात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधानपरिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी के संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याचे जाहीर करणे विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधानपरिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्यासंबंधीची यादी सचिव वाचून दाखवतील खालील विधेयके विधानपरिषदेने कोणत्याही सुधारणेशिवाय संमत केली सन दोन हजार चोवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक बावीस तेवीस चोवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस चौतीस छत्तीस खालील विधेयके विधानपरिषदेने कोणत्याही शिफारशीशिवाय परत केली सन दोन हजार चोवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक तीस एकतीस बत्तीस व पस्तीस खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बावीस तेवीस चोवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस पस्तीस व छत्तीस अध्यक्षांनी सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे मी महाराष्ट्र विधानसभा नियम आठ च्या पोट नियम एक अन्वय खालील सदस्यांची सभाध्यक्षाच्या तालिकेवर नामनियुक्ती करतो श्री योगेश सागर विधानसभा सदस्य श्री संजय केळकर विधानसभा सदस्य श्री बबनराव लोणीकर विधानसभा सदस्य श्री रमेश बोरनारे विधानसभा सदस्य श्री दिलीप बनकर विधानसभा सदस्य श्री बापूसाहेब पठारे विधानसभा सदस्य श्री सुनील राऊत विधानसभा सदस्य श्री अमित जनक विधानसभा सदस्य शोक प्रस्ताव बरच काय पहिल्यांदा होत आता चला शोक प्रस्ताव मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो डॉक्टर मनमोहन गुरमुख सिंग भारताचे माजी पंतप्रधान सर्वश्री प्रदीप हेमसिंग जाधव नाईक मुकुंदराव गोविंदराव मानकर उपेंद्र मंगलदास शेंडे व तुकाराम हरिभाऊ बिरकळ माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करते कैलासवासी डॉक्टर मनमोहन गुरमुख सिंग यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सध्याच्या पाकिस्तानातील पंजाब प्रांतातील गाह या गावी झाला त्यांनी पंजाब विद्यापीठातून पदवी पर्यंत पर्यंतचे तर ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात डॉक्टरेट प्राप्त केली होती कैलासवासी मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत शिक्ष शिक्षकी पेशाला वाहून घेतले होते अर्थशास्त्राचे उत्तम प्राध्यापक असा त्यांचा पंजाब विद्यापीठ जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये लौकिक होता कैलासवासी मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे बहात्तर मध्ये मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार एक मंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये नियोजन आयोगाचे सदस्य सचिव एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद मध्ये जिनिवा आर्थिक धोरणांशी संबंधित आयोगात सरचिटणीस एकोणीसशे नव्वद मध्ये प्रधान पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार एकोणीशे मध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष अशी विविध जबाबदारीची पदे भूषवली होती विद्वत्ता सखोल अर्थशास्त्राचे अभ्यासक असलेले डॉक्टर मनमोहन सिंग सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताचे अर्थमंत्री झाले अर्थमंत्री म्हणून त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेत मु, मुलगामी बदल केले भारताची अर्थव्यवस्था त्यांनी खुली करून देशात उदारीकरणाचे पर्व सुरू केले त्यांनी आर्थिक अंमलात आणून परदेशी व्यवसाय आणि उद्योगांना नवीन दिशा प्राप्त झाली भारताला जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडून त्यांनी भारतातील उद्योग तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्राला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान मिळवून दिले अणुशक्तीच्या शा, शांततामय उपयोगासाठी भारत आणि अमेरिका या दोन देशात अणुकार अणुकरार कर, करून भारताच्या सामायिक ताकदीसाठी मुलाचा हातभार लावला त्यांच्या काळात महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना माहितीचा अधिकार शिक्षणाचा अधिकार कोणीही भूकबळी ठरू नये यासाठी अन्न सुरक्षा कायदा भूसंपादन कायदा अस्तित्वात आला खऱ्या अर्थाने ते भारतातील आर्थिक सुधारणाचे जनक होते कैलासवासी मनमोहन सिंग एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तब्बल सहा वेळा राज्यसभेचे सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते एकोणीसशे अट... चार काळात ते राज्यसभेतील विरोधी पक्ष नेते होते सन दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी भारताचे पंतप्रधान पद भूषवले होते त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने सन एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवले होते केम्ब्रिज विद्यापीठाचा ऍडम स्मिथ पुरस्कार आशिया मनी अवॉर्ड युरो मनी अवॉर्ड जवाहरलाल नेहरू जन्मशताब्दी पुरस्कार अशा अनेक सन्मानित करण्यात आले होते अशा या भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुधारणा पर्वाचे जनक विद्वत्ता आणि विनम्रता याचा अमाप मिलाप असलेल्या अजातशत्रू व्यक्तिमत्वाचे गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी प्रदीप हेमसिंग जाधव नाईक यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यातील दहेली तांडा येथे झाला त्यांचे शिक्षण बीए पर्यंत झाले होते कैलाशवासी जाधव नाईक यांनी वसंतराव नाईक विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते येथील रेणुका देवी परिसराचा विकास व्हावा यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते किनवट मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी सर्वपर्य प्रयत्न केले होते कैलासवासी जाधव नाईक सन दोन हजार चार दोन हजार नऊ दोन हजार चौदा असे तीन वेळा कन्वर्ट मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते अशा या समाजसेवकाचे बुधवार दिनांक जानेवारी रोजी दुःखद निधन झाले मुकुंदराव गोविंदराव मानकर माजी विधानसभा सदस्य कैलासवासी मुकुंदराव गोविंदराव मानकर यांचा जन्म अकरा जून एकोणीसशे चाळीस रोजी नागपूर जिल्ह्यात काटोल तालुक्यातील दिग्रस बुद्रुक येथे झाला त्यांचे शिक्षण एच एस सी पर्यंत झाले होते कैलासवासी मानकर यांनी दिग्रस बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून कार्य केले होते त्यांनी काटोल पंचायत समितीचे सदस्य म्हणूनही उत्तम काम केले होते काटोल तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते काटोल तालुक्यातील अनेक सामाजिक संस्थांची त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी मानकर सन एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये काटोल मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी उपेंद्र मंगलदास शेंडे यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकावन्न रोजी नागपूर येथे झाला त्यांचे शिक्षण एम पर्यंत झाले होते <coughs> कैलासवासी शेंडे यांनी प्रोग्रेसिव्ह मल्टी पर्पज सोसायटी व नाग से, से क्रेडिट को ऑपरेटिव सोसायटी चे संचालक म्हणून कार्य केले होते ते नाग नागपूर महापालिकेचे ही सदस्य होते कैलासवासी शेंडे सन एकोणीशे नव्वद मध्ये उत्तर नागपूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते अशा या समाजसेवकाचे शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन रोजी दुःखद निधन झाले कैलासवासी तुकाराम हरिभाऊ बिरकड यांचा जन्म पाच मार्च एकोणीसशे रोजी अकोला जिल्ह्यात कुंभारी येथे झाला त्यांचे शिक्षण एम ए एम पी एड पर्यंत झाले होते कैलासवासी बिरकड यांनी ग्रामीण भागात व्या... व्यायामाचे महत्व पटावे यासाठी जन जय बजरंग व्यायामशाळेची स्थापना करून विदर्भ व खानदेशातील सहा जिल्ह्यामध्ये दोनशे पन्नास पेक्षा अधिक व्यायामशाळा सुरू केल्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी आठ माध्यमिक माध्यमिक